मित्रांनो, आपण आलोय अनिल शेट वैरागरच्या दावणीला. बघू शकता तुम्ही. किती आणलं सर आज कालवडी?
कारवडे जवळपास आज वीस एक कारवडे आहेत लोणी मार्केट.
वीस एक का? आणि हे कसे गाभ आणि खाली?
हा, या या लागवडीच्या मागच्या आहेत, पलीकडच्या गाब नाहीत.
पलीकडच्या यांचे काय सांगितलं रेट?
म्हणजे या आता चार कारवडीचे चाळीस हजार रुपये प्रतिनग सांगतो, पण शेतकरी आल्यावर देऊ कमी जास्त करू.
कमी जास्त तरी किती होईन कमी?
फायनल पस्तीसच्या रेंजने देऊ, त्याच्या कमी नाही व्हायचं.
पस्तीसच्या रेंज.
माल एक नंबर आहे.
मित्रांनो, तुम्ही कालवडी बघू शकता.
दोन दोन दाते सगळे.
आपलं दोन दोन दात कालवडी आहे. आणि ह्या गाभण आहे का? किती महिन्याच्या?
चार चार महिन्याचा
मित्रांनो, या चार चार महिन्यात तपासून आहे, बघू शकता तुम्ही.
बरं झालं नाही.
यांचे काय सांगितले दादा रेट?
त्या जोडीचे एक लाख वीस हजार सांगतो, एक लाख दहा आलं
मित्रांनो, एक लाख वीस हजार सांगते, एक दहा पर्यंत समजा होऊ शकतं, त्यापेक्षा कमी होईल
एक दहा. हा, फायनल पेटीला देऊन टाकू. असं तिकडे तोंड कर, तोंड करा पलीकडे.
फायनल पेटीला.
या दोन्ही पण चार चार महिन्यात तपासून ये. डायरेक्टली शेतकरी आपल्या गोठ्यावर आले, डायरेक्टली शेतकरी आपल्या गोठ्यावर आले. माझ्यावर त्या दोन्ही चार चार महिन्यात तपासून ये. मार्केटमध्ये यांची किंमत एक लाख वीस हजार रुपये सांगतो, पण डायरेक्टली शेतकरी आपल्या गोठ्यावर आले आहे, घोडेगावमध्ये आपल्या फार्मवर आले तर आम्ही एक लाख रुपये कारवडींची किंमत घेऊन देऊन टाकू. एक लाख रुपयाला घरी आपल्या गोठ्यावर. इथं मार्केटमध्ये एक दहाच्या कमी नाही जाणार.
तुमचा एकदा नंबर सांगून द्या.
शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी.
मित्रांनो, सौदा चालू आहे इकडं. या कालवडी बघू शकता तुम्ही. या कालवडी यांचा सौदा चालू आहे.
नाही शब्द आहे आम्हाला, शब्द आहे शब्द. नाही नाही मी काय तुम्हाला म्हणतो,
मित्रांनो, सौदा चालू आहे, तुम्ही बघू शकता.
नाही शब्द आहे तुम्हाला आता जाऊ दे, ती फक्त वाटाळा होता, जाऊ दे. नाही पण ती मार्केट म्हणलं तुम्हाला
फायनल काय होईल?
म्हणलं नाही मग फायनल नाही मग आता ते वासर नाही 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 ना रे.
फायनल काय होईल? फायनल
सौदा झाला नाही मित्रांनो वाटतं.
तुम्ही व्यापार करता का बरोबर? शंभर
काय रेट सांगितलं यांची? किंमत काय सांगितली?
काय म्हटले?
किंमत किंमत दोन्हीची का?
ऐंशी हजार. हा,
फायनल किती आहे?
फायनल होईल ना सत्तर.
यांना किती माहितली दादा?
हे मागत येत अडुसष्टला.
सौदा दोन्ही का?
हा,
आणि तुम्हाला कितीपर्यंत यायची फायनल?
सत्तरला फायनल.
सत्तर पर्यंत.
हम्म
मित्रांनो, बघू शकता. किती किती महिन्याची गाभण आहे?
गा पण नाही दे या.
हा लागवडी का?
हा बिंदा त्याचा लागवडीला
बिंदात मित्रांनो, लागवडीला एक कालवडी आहे, बघू शकता तुम्ही.
नाही ते शब्द आहे.
अडुसष्ट हजार म्हणतात ते.
राहू दे ना, व्यापार करायचा.
काय यार भाई, काय सांगायचं? काय सांगायचं? काय शब्द आहे फक्त. काय मग कर व्यापार मग साडे उन्हाबाट लागून राहिले वासराला, तुम्ही व्यापार करून राहिले. काय धरले उलटे असे काय हे वरती काही व्यापार करते. अरे ओरिजिनल मागायचे बस.
ए इतकं घर म्हणून घरात चालत ते घरात चालले आपल्या.
थोडं घराचा आला मग
सौदा चालू आहे मित्रांनो, बघू आपण किती मध्ये जातात. गाभण आहे का?
का म्हणे पाच महिन्याची.
किती महिन्याची? पाच महिन्याची.
हा, दोन दात आहे, दोन दात.
किती दात आहे मित्रांनो? कालवड बघू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची आहे. इथं जात वगैरे सांगते नाही?
दोन दात आहे, दोन दात.
जात जात
जात जात प्युअर होस्टेन आहे.
प्युअर होस्टन.
हा, सांगायला सत्तर हजार आहे,
काय सांगितलं किंमत आणि फायनल द्यायची?
देऊन टाकू साठ हजार पोतर.
त्यापेक्षा कमी ना ना किती तरी?
होईल ना व्यवहार आला आल्यावर.
समजा आमचे बरेच सबस्क्रायबर येत राहतात, जर आलं कोणी तर पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपयाला देऊन टाकू फायनल. हम्म.
अजून किती की कालवडी किती आणलेले आहेत बाजारात?
आज पाच सहा होते, सगळे विकले, एक राहिली.
हां, विकले का? काय किमतीत गेल्या?
ते चाळीसला, पस्तीसला, बत्तीसला.
चाळीस पस्तीस हजारात.
हा, रेग्युलर तुरंतची आम्ही.
रेग्युलर राहतं का तुमच्याकडं? कुठले तुम्ही? हा, किती महिन्याचे आहे दादा
दोन वासरं घेऊन जाय. हे आठ आठ दहा दहा महिन्याचे काका, आदत बच्चे.
आणि काय सांगितले रेट
त्यांचे सांगायला पंच्याहत्तर हजार आहे काका दोन्ही.
दोन्हीचे? फायनल किती होईल?
फायनल द्यायला त्यांचे पासष्ट हजार घ्यावं लागते काका.
पासष्ट हजार.
हो, आज नाही होणार काका, आदत बच्चे.
त्यापेक्षा कमी नाही होणार. मित्रांनो बघू शकता तुम्ही वासर आहे, पासष्ट हजार सांगते ते फायनल. पन्नास पर्यंत होईल.
तीस हजार वासरू मागत आहे, मी देत नाही.
आत्ता आत्ता मागत होता.
तुम्हाला भावे तीस हजार मागू राहिले वासरू, मी असं एक वासरू फक्त असं आहे.
तीस ला मागा तरी दिली नाही ती. एवढाच मागत होत माझ्या सामनी नाही दिली.
त्यांचे सांगायला पासष्ट आहे, द्यायला पंचावन्न हजार त्यांचे.
पासष्टच आहे. आणि द्यायला पंचावन्न हजार.
आदत बच्चे ते ते आठ आठ नऊ नऊ महिन्याचे आदत बच्चे.
किती महिन्याचे आहे? आठ आठ नऊ नऊ महिने.
हो, आदत बच्चे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही कालवडी पंचावन्न हजार म्हणताय ते, याच्यापेक्षा कमी तर तुम्ही
कांदे लावायला अकरा हजार.
दे रे तू. पन्नास हजार वासरू द्यायचे आता, एक वासरू मी तीस हजार हा तुला भाव आहे, मग कसे घेऊन जाय, काय पैसे द्यायचे ते?
आले जागेवर म्हणजे इकडं तर कमी होऊ शकते अजून रेट. आता इकडं सौदा चालू आहे, बघू शकता. किती मध्ये मागताय दादा?
पन्नास ला मागतात ते.
तुम्हाला कितीपर्यंत द्यायची?
मी त्यांना फायनल पंचावन्न हजार सांगून दिले शेटजी असे.
तर असं सौदा चालू आहे, ते पन्नासला मागताय.
मला हजार पाचशे नाही, मला हे वासरा तर तू सांग नाही पन्नास ला कुठं मिळाले असते तू मला सांग नाही बाई.
अकरा हजार.
वासराचं तू वासर
हा.
तो नाही नेले असतील पण एवढे दोन म्हणजे तुला भाव आहे फक्त मग एक वासरू मी सोडीन मग असं आहे.
आणि आता सध्या नाही, दोन चार दिवस लेबर गुतेले आपले. हा
फक्त हा तुला भाव आहे बच्चांचा, एवढे दोन ने लई नेले असतील मग बा.
हा रविवारच्या पुढं तुम्ही घ्या हो. बस.
मित्रांनो, जर्सीच्या कालवडी बघू शकता तुम्ही.
शब्द गेला तिथं, तुमचा शब्द गेला तिथं.
जर्सी
वर बोलू नका, काही काहीच बोलू नका त्याला. असलं हा राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. काय नाही, काय नाही, राहू दे, राहू दे. बिगर खड्ड्याला असलं तर देऊ दे.
किती महिन्याचे आहे दादा या? किती महिन्याचे आहे?
कोणते आहे का?
हं?
एक सहा महिन्याची, ही आठ महिन्याची.
ही आठ महिन्याची. आणि काय सांगितलं यांची किंमत?
हे दोन्हींचे पंचवीस हजार, पंचवीस हजार सांगा.
पंचवीस हजार. आणि फायनल किती होईल
या वरला बसले कमी असं होते ना,
तरी द्यायचे राहिले तर?
वीस हजार होते ना तुम्हाला.
वीस हजार. तर बघू शकता तुम्ही जर्सीच्या कालवड. आणि ही कालवड एक अजून ए बी एसची.
एबीएस एबीएस
किती महिन्याची?
हे सगळं आठ महिन्याचं बच्चे आहे.
आठ महिन्याचा. हिची किती होईल सांगाल?
हे सांगायला पंचवीस रुपये, या वरला बसले कमी असं होते ना.
मी जास्त होते. मित्रांनो बघू शकता तुम्ही. तुमचं अजून किती आणलेलं आहे कालवडी?
कालवडी भरपूर आहे आपल्याकडं.
कोणकोणते आहे?
हे काय इकडे पण आहे
या का? या किती किती महिन्याचे आहे?
या दहा दहा महिन्याचे आहे.
चारही पण.
चारी पण सांगायला अठराचा भाव सांगायला आहे.
आणि यांची काय किंमत? आणि फायनल द्यायची पंधरा हजार.
पंधरा हजार देऊया या.
मित्रांनो अशा रेट बघू शकता तुम्ही. किती किती महिन्याचे आहे दादा?
चार चार महिने.
गाभण आहे का? चार महिन्याची गाभण. काय सांगितलं रेट?
हो, यांचं बोल आबा.
त्यांचा काय नंबर मारला?
किंमत काय सांगितलं दादा?
एकदा
एक लाख दहा दोन्हीची. आणि फायनल
फायनल दाखल होईल.
तरी द्यायची? मित्रांनो कालवडी बघू शकता तुम्ही. चार चार महिन्याचे तपासून भेटतील ना.
तपासून तपास.
एक लाख दहा दोन्हीची.
हा
आणि फायनल तरी ऐंशी पर्यंत होईल, होऊ शकतं समजा नव्वद लोक.
हा, नव्वदला होईल.
तर मित्रांनो असे रेट आहे. अजून कोणकोणत्या कालवडी या किती किती महिन्याचे आहे?
त्या अख्ख्या आपल्या ह्याला सगळ्या.
या पण गाभण आहे का
जवळ.
दादा? एक मिनिट, एक खाली आहे का?
हा, एक खाली खाली.
यांचे काय रेट?
पंचवीस, तीस, सत्तावीस.
पंचवीस तीस हजार पर्यंत समजा. मित्रांनो बघू शकता तुम्ही असे खाली कालवडी आहे. दोन कालवडी बघू शकता तुम्ही. किती महिन्याचे आहे बाबा? किती महिन्याचे आहे या?
आता मला काय सांगतील बा म्हातारा माणूस.
आणि विकायला कोणा घेतला का तुम्ही? घेतला का? घेतला का का विकायचे आहे?
नाही नाही, द्यायचे पंचवीसला.
किती मध्ये? पंचवीस हजार दोन्ही का? आणि लास्ट कितीपर्यंत होईल?
मग बाबा मी प- चार पंचवीस दादा नाही सांगितले, जे द्यायचे तेच सांगितले.
हा हा तरी द्यायचे राहिल्यावर फायनल
हजार कमी घेऊ.
हजार अठरा हजारात नाही होणार का?
ते मागून गेलं ते पोरग नाही म्हणून.
तर मित्रांनो, असा विषय बघू शकता तुम्ही. मध्ये पुढच्या कालवडी बघू शकता. किती किती महिन्याचे आहे दादा?
भाऊ, हे अडी अडी तीन तीन महिन्याच्या कारवडी.
अडीच अडीच तीन तीन.
हा, प्युअर एच एफ.
आणि काय सांगितलं यांचे रेट?
त्यांचं सांगायला वीसचा भाव.
वीस हजार.
चा भाव
आणि फायनल कितीमध्ये होईल?
करून आपण शेतकरी आल्यानंतर आपण यावर कमी जास्त करून देऊ आपण.
तरी बारा हजारपर्यंत एक कालवड.
बारा नाही तर सतरा अठराच्या भावाने देऊ आपण.
सतरा अठरा होईल.
प्युअर एच एफच्या कारवडी.
आणि किती आणलेलं आहे कालवडी?
आज वीस कारवडी भाऊ.
तर कालवडी बघू शकता तुम्ही, बारा तेरा चौदा पंधरा हजार असे रेट यांचे, अडीच अडीच तीन तीन महिन्याच्या. हे बघा,
दुधाचे जाते अजून त्यांना दुधाचे.
यांच्या काय किमती बाबा?
म्हणजे यांचे पंचावन्न, दोन्हीचे पंचावन्न.
दोन्हीचे का? फायनल
घेणाऱ्याला आज इकडं फायदा फुकट. हा.
फायनल कितीमध्ये होईल?
बोला.
फायनल त्यांचे एक्कावन्न, त्यापेक्षा कमी नाही.
त्यापेक्षा कमी नाही होणार. मित्रांनो, असा विषय चालू आहे इकडं, बघू
तपासू तपासू.
प्युअर एबीएस ते.
शकता तुम्ही. काय सांगितलं किमती बाबा
बर, पंचेचाळीस सगळ्या हिचे एक्कावन्न, यांचे एक्केचाळीसचा भाव या तिन्हीचा.
सगळ्या? हम्म तिन्हीचा.
हो हो, हे गाभण तीन महिन्याची.
आणि गाभण आहे का? किती महिन्याचे आहे गाभण? तपासून भेटन.
हो, तपासून यांच्या जय भरेले भाऊ.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, गाभण कालवडी आहे तीन महिन्याच्या तपासून.
जय ओरिजिनल सडा पाडून चार
हिची एक्कावन्न आणि एक्केचाळीस हजार सांगितले त्यांना. आणि फायनल किती होईन बाबा द्यायला हिचं?
तिचे तिचे बोला ना दादा.
फायनल द्यायची राहील किती होईन हिची?
हा, फायनल पंचेचाळीस.
पंचेचाळीस. आणि यांच्या
हो, यांचे फायनल तुम्हाला सांगतो हे चाळीसच्या भावाना हे तिन्ही.
तिन्ही पण.
हो
मित्रांनो, असे रेट चालू आहे. गाभण कालवडी आहे तीन तीन महिन्याच्या.
हो, गाभण तपासू.
मित्रांनो, कालवडी बघू शकता तुम्ही. तुमच्या एक दादा काय सांगितलं रेट?
हा, सांगा सत्तर हजार.
किती महिन्याचे आहे?
आता ते अकरा एकोणीस महिन्यात
लागवडीला आहे का?
लागवडीला आहे.
लागवडीला आहे की मित्रांनो दोन. आणि किती सांगितलं की मग
सत्तर हजार.
दोन्हीची फायनल किती होईल बरं?
तसं साठ फुट होती.
साठ पर्यंत. मित्रांनो, कालवडी बघू शकता तुम्ही.
मामाला आदत, मामाला आदत, चोडा आदत.
किती आणलेलं आहे आज?
सहा सात आहे.
सहा सात. आणि ही तुमचीच आहे का?
हा, ती दिली.
किती मध्ये दिली?
ती बावीसला दिली.
बावीस हजारामध्ये. किती महिन्याची?
ती नऊ महिने.
नऊ महिन्याची. असे रेट चालू आहे. कसं काय आणतो बाजार सध्या? रेट वगैरे कसं चालू आहे?
बरं बरं आहे, म्हणजे एवढा बी नाही असं माल पाहून घे.
हा. आणि ह्या दादा तुमच्या आहे का? यांची काय किंमत?
ते आहे ते ते
किंमत
पस्तीसचा भाव आहे.
सरसकट का? किती महिन्याचे आहे?
ते लागवडीला जे आता त्या बी.
लागवडीला आहे की म्हणजे पंधरा महिन्याच्या पुढं सम.
हा, पंधरा महिने पुढे.
तर असे रेट चालू आहे, तुम्ही बघितले जसं मित्रांनो. कालवडी टॉप क्वालिटीच्या आहे एच एफच्या.